भारतावर सर्वात जास्त भरोसा करणारे आठ देश. मित्रांनो, नुकतीच इस्रायल या देशाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक लिस्ट सादर केली आहे. या सर्वेमध्ये भारताच्या प्रती सर्वात जास्त पॉझिटिव्ह विचार करणारे आठ देश कोणते आहेत याबद्दल माहिती दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर आठ, इटली. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये इटली या देशाचा आठवा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या पाच पॉईंट एक्क्याण्णव करोड इतकी आहे आणि इटली या देशातील बावन्न टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर सात, ऑस्ट्रेलिया. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये ऑस्ट्रेलिया या देशाचा सातवा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या दोन पॉईंट सत्तावन्न करोड इतकी आहे आणि या देशातील बावन्न टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर सहा, जपान. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये जपान या देशाचा सहावा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या बारा पॉईंट सत्तावन्न करोड इतकी आहे आणि जपान या देशातील पंचावन्न टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर पाच, साऊथ कोरिया. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये साऊथ कोरिया या देशाचा पाचवा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या पाच पॉईंट सतरा करोड इतकी आहे आणि साऊथ कोरिया या देशातील अठ्ठावन्न टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर चार, नायजेरिया. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये नायजेरिया या देशाचा चौथा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या एकवीस पॉईंट चौतीस करोड इतकी आहे आणि नायजेरिया या देशातील साठ टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर तीन, केनिया. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये केनिया या देशाचा तिसरा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या पाच पॉईंट तीन करोड इतकी आहे आणि केनिया या देशातील चौसष्ट टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर दोन, ब्रिटेन. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये ब्रिटेन या देशाचा दुसरा क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या सहा पॉईंट त्र्याहत्तर करोड इतकी आहे आणि ब्रिटेन या देशातील सहासष्ट टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. नंबर एक, इस्रायल. भारतावर सर्वात जास्त भरोसा करणाऱ्या देशांमध्ये इस्रायल या देशाचा पहिला क्रमांक लागतो. या देशाची लोकसंख्या त्र्याण्णव पॉईंट सहा लाख इतकी आहे आणि इस्रायल या देशातील त्र्याहत्तर टक्के लोक भारताबद्दल पॉझिटिव्ह विचार करतात. तर मित्रांनो, आज आपण भारतावर सर्वात जास्त भरोसा करणारे आठ देश कोणते आहेत याबद्दल माहिती दिली आहे. याआधी ही माहिती तुम्हाला होती का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.